Hello, I am Doctor Shilpa Naik and welcome to Urban Oasis. आदिम काळापासून माणसाला हे माहिती होतं की डासांना कोणत्या वनस्पती पळवून लावतात. आजही आपल्या बऱ्याच जणांच्या घरामध्ये संध्याकाळी धोरी केली जाते, धूप लावला जातो, ज्याच्यामध्ये कापूर आणि बऱ्याच वनस्पती वापरल्या जातात. तर ह्या वनस्पतींमुळे, या धुरीमुळे काय होतं की डास कन्फ्यूज होऊन जातात. डासांना काय असतं की cues मिळतात आपल्या शरीरातून, आपण सोडत असलेल्या कार्बन डायऑक्साईडपासून, लॅक्टिक ॲसिड आणि अजून केमिकल्स असतात की डास अट्रॅक्ट होतात. याच्यामुळे 150 फुटापर्यंत त्यांना हे cues मिळतात. आणि जेव्हा असं उग्र वासाचं वोलॅटाईल ऑइल्स असतात काही वनस्पतींमध्ये, तर हा वास जेव्हा डासांना येतो तेव्हा मग ते कन्फ्यूज होतात आणि रिपेल होतात. आपल्या भारतामध्ये आणि रोमन, ग्रीक ह्या स्कॉलर्सनी हे रेकॉर्ड करून ठेवलेलं आहे की कोणत्या वनस्पती ह्या अशा उग्रवासाच्या असतात आणि त्या डासांना रिपेल करतात. आपल्या पूर्वजांना माहिती होतं, प्रत्येक झाडाची क्वालिटी माहिती होती. म्हणून तर ऑलिव्हची जी ब्रांच वापरतात पीस सिम्बल म्हणून, तर ती का ऑलिव्हचीच ब्रांच वापरतात? कारण त्याच्यामध्ये काहीतरी क्वालिटी असते म्हणून ती वापरली जाते. आपल्या देशामध्ये ट्राईब्स आहेत, जे ट्रायबल लोक आहेत, ते अजूनही अशा वनस्पती वापरतात डास पळवून लावायला. एक रिसर्च झाला होता, 7 राज्य म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, हरियाणा, छत्तीसगड, बिहार आणि राजस्थान, तर ह्या राज्यांमधला ट्रायबल स्टडी झाला होता. 55 झाडं जी मस्किटो रिपेल करतात ती त्या सर्वेमध्ये होती आणि ह्या ट्राईब्स कोणती झाडं वापरतात या 55 झाडांमधली, हे त्या सर्वेमध्ये स्टडी केलं गेलं. तर असं दिसून आलं की 3 झाडं प्रामुख्याने सर्व ट्राईब्स वापरतात. ती आज मी तुम्हाला सांगते, ती 3 झाडं कोणती आणि ती खूप इंटरेस्टिंग झाडं आहेत जी आपण आपल्या गार्डनमध्ये लावू शकतो. त्याच्यातलं पहिलं झाड आहे निरगुडीचं झाड, वायटेक्स निगुंडो. आपण निरगुडीचं झाड बघूया. माझं पण सिटिंग आहे खालच्या गार्डनमधलं, तर त्या सिटिंगच्या जवळपासच मी ही सगळी mosquito repellent झाडं लावलेली आहेत. आज मी तुम्हाला सांगणार आहे ती सगळी झाडं लावलेली आहेत. तर आज आपण बघूयात कोणची कोणची झाडं आहेत. ही 3 तर आहेतच आणि अजून पण 4-5 झाडं आहेत जी मस्किटो रिपेल करायला आपण आपल्या गार्डनमध्ये लावू शकतो.
आपण आता निरगुडीचं झाड बघूया. इथेच आहे निरगुडीचं झाड. हे छोटं झाडामध्ये मोठं किंवा you can say की हे जरा मोठं श्रब म्हणून असतं. हे माझ्याकडे खूप जुनं आहे, 7-8 वर्ष तरी झाले. एकदम लो मेंटेनन्स. असं ह्याचा फॉर्म असा इरेक्ट असा असतो. त्याला वर फुलं येतात, तुऱ्यासारखी जांभळ्या कलरची फुलं येतात आणि हा खूप असं स्प्रेडिंग नसतो. त्यामुळे तुमच्या टेरेस गार्डनला निरगुडी हे झाड परफेक्ट आहे. निरगुडीला खूप मेडिसिनल व्हॅल्यू आहे. बाकी औषधांमध्ये पण आयुर्वेदामध्ये वापरतात. ट्रायबल लोक ह्याची पानं चुरगळून दारामध्ये लावतात, म्हणजे त्यामुळे डास रिपेल होतात. हे एकदम लो मेंटेनन्स झाड आहे, याला पाणी कमी लागतं, इझिली ग्रो होतं टेरेसमध्ये आणि फुलं ह्याची बटरफ्लाईजना पण अट्रॅक्ट करतात. म्हणजे तुम्हाला दुहेरी फायदा होतो की mosquito repellent म्हणून पण ॲक्ट होतं आणि डास आणि बटरफ्लाय अट्रॅक्टिंग प्लांट पण होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या पेटिओमध्ये वॉकवेला ओळीनी मास प्लांटेशन पण करू शकता निरगुडीचं. निरगुडीला फुल सनलाईट लागतो, पार्शल शेडमध्ये नाहीये. Easy growing, low maintenance, best plant for your terrace garden. दुसरी mosquito repellent वनस्पती आपल्या बागेमध्ये मस्ट have आहे ती म्हणजे तुळस, ऑसिमम बॅसिलिकम किंवा ऑसिमम सँक्टम. तुळशीमध्ये खूप प्रकार येतात, पण मुख्यतः आपण बघतो की राम तुळस आणि कृष्ण तुळस असे आपण दोन विभाग करूया की राम तुळस जी असते तिची पानं हिरवी असतात आणि मंजिऱ्या पण हिरव्या असतात, आणि कृष्ण तुळस प्रकारातल्या तुळशी असतात त्याची पानं थोडीशी अशी डार्किश असतात, डार्क ग्रीन असतात, थोडं रेडिश टिंज असते त्याच्या मंजिऱ्यांना पण. अशी कृष्ण तुळस. आणि खूप ऑसिमम फॅमिलीमध्ये खूप प्रजाती आहेत तुळशीच्या. माझ्याकडे 4 तुळशीचे प्रकार आहेत. ही राम तुळस, कृष्ण तुळस, एक कापूर तुळस आहे, एक लवंगाचा वास त्याच्या पानाला असलेली तुळस आहे. तर ही तुळशीबद्दल बोलू तेवढं कमीच आहे. तिला खूप शास्त्रीय आणि धार्मिक महत्त्व आहे आपल्या संस्कृतीमध्ये. तुळशीमध्ये एक युजेनॉल नावाचं केमिकल असतं आणि अजून बरेच केमिकल असतात त्याच्यामध्ये. त्यामुळे काय होतं की तुळस जिथे लावली आहे त्याच्या आजूबाजूचा एरिया तो जीवाणू किंवा घातक कीटाणूंपासनं सेफ राहतो. तुळशीचं वन जिथे असेल ती माती एकदम शुद्ध अशी मानली जाते.
त्यामुळे मस्ट have plant आहे तुळस. ऑसिमम चा अर्थच आहे गंध आणि सँक्टम म्हणजे प्युअर, शुद्ध. म्हणजे ह्याच्यात हे किती सायंटिफिक नेम्स असे ॲप्रोप्रिएट असतात त्या त्या झाडांसाठी. तिसरी mosquito repellent वनस्पती म्हणजे लँटना कॅमेरा, टणटणी. ही तर सर्वांनाच परिचित आहे. ही अशी वीड सारखी सगळीकडे दिसते. खूप इन्व्हेजिव्ह मानतात आपल्या भारतात, एस्पेशली फॉरेस्टमध्ये, जिम कॉर्बेट वगैरे फॉरेस्टमध्ये इन्व्हेजिव्ह मानतात. पण आफ्रिकेमध्ये खूप अभ्यास झालाय लँटनावर आणि तिथे तर खूप प्रकारचे डास असतात. तिथे असं प्रूव्ह झालंय रिसर्चमध्ये की लँटेना खूप इफेक्टिव्ह mosquito repellent वनस्पती आहे. लँटेना टणटणी खूप फास्ट ग्रो होते. मी इथली काढली होती, पण परत ती रिपॉटिंगच्या वेळेला परत आत्ता आलेली आहे टणटणी. इझिली येते कुठल्या पण जमिनीत, सॉइलमध्ये, इवन सॉल्टवाल्या सॉइलमध्ये पण ती इझिली येते. ड्रॉट रेझिस्टंट आहे, त्याला पाणी विशेष अजिबात लागत नाही आणि खूप फास्ट ग्रो होणारी आहे. जरी इन्व्हेजिव्ह असली तरी आपल्या गार्डनपुरती आपल्या पॉटमध्ये ठेवायला जिथे सिटिंग एरिया आहे तिथे काहीच हरकत नाही. आणि एक आहे की ओव्हर हार्वेस्टिंगचा मग प्रॉब्लेम येत नाही. जर आपण ही वापरली तर बाहेरनं पण तोडून आणली आणि लावली तरी मग असं खूप अशी मेडिसिनल प्लांट्स ओव्हर हार्वेस्टिंगमुळे प्रॉब्लेममध्ये आले तर तो प्रॉब्लेम ह्या लँटनाचा नाही होऊ शकत. त्यामुळे लँटना आपल्या बागेत as a mosquito repellent it is good to have. आणि लँटना बटरफ्लाईजना पण खूप आवडते त्याची फुलं, त्यामुळे बटरफ्लाय अट्रॅक्टिंग प्लांट पण आहे. असे डबल फायदे आपल्याला मिळतात लँटना आपल्या बागेत असली तर. अजून एक mosquito repellent plant म्हणजे निलगिरीचं युकॅलिप्टस ट्री. ह्याची पानं वाळवून धुरीमध्ये वापरली जातात. याच्यामध्ये युकॅलिप्टस ऑइल असतं. पूर्वीचे लोक किंवा अजूनही ट्रायबल लोक त्याची पानं चुरगळून अशी अंगाला लावतात, कपड्याला लावतात, म्हणजे डास रिपेल होतात. तर हे निलगिरीचं झाड माझ्याकडे आहे. एक निलगिरीचं झाड उंच वाढलेलं आहे. पाचवं mosquito repellent plant म्हणजे गवती चहाचं झाड, सिम्बोपोगॉन सायट्रेटस ही व्हरायटी आहे ही.
ही एडिबल आहे, आपण चहामध्ये वगैरे वापरतो. गवती चहापासून सिट्रोनेला ऑइल एक्स्ट्रॅक्ट करतात आणि ते सगळ्या mosquito repellent, most of the mosquito repellents जे बाहेर मिळतात नॅचरली जे असतात, ऑइल्स असतात डिफ्युजरमध्ये जे वापरतात सिट्रोनेला ऑइल, ते ह्याच्यापासून बनतं. आणि अजून एक ह्याच जीनस सिम्बोपोगॉनमधलं ग्रास असतं, ते म्हणजे सिम्बोपोगॉन नार्डस किंवा अजून असे की जे एडिबल नसतात, ते पण त्याला सिट्रोनेलाचं गवत असं म्हणूनच ते बाजारात मिळतं. ते पण आहे माझ्याकडे, खूप वर्ष आहे ते पण सिट्रोनेलाचं गवत. ते एडिबल नसतं, त्याला तुरे येतात. आणि माझं आहे तिथे सिट्रोनेलाचं सिटिंगच्या जवळच ही सिट्रोनेला लेमन ग्रास आणि सिट्रोनेलाचं लावलेलं आहे मी झाड. आणि हे सिटिंग आहे, ह्याच्या पाशीच मी लेमन ग्रास आणि सिट्रोनेलाचं गवत जे आहे ते झाड असं जवळच लावलेलं आहे. तिथे निरगुडी आहे. आणि बाकी हर्ब्स आपण जे बघू पुढे ते पण इथे आजूबाजूलाच आहेत. म्हणजे हा असा mosquito repellent झोन असा एक क्रिएट होतो इथे. दोन हर्ब्स खूप उपयोगी आहेत mosquito repellent म्हणून. एक म्हणजे रोजमेरीचं, हे रोजमेरीचं आहे माझ्याकडे. इवन चाईव्ज ह्यांना उग्र वास असतो. हे रोजमेरीचे नुसता असा हात लावला आणि वास घेतला तरी खूप सुंदर त्याचा आणि स्ट्रॉंग स्मेल असतो. अशा हर्ब्स, सगळे हर्ब्स रिपेलंट असतात, किडींनाही रिपेल करतात, mosquito repellent पण होऊ शकतात, कारण त्यांना उग्र वास असतो. आणि झेंडू तर आपल्या बागेत मस्ट आहे. तो किडींना, मिलीबग, अफिड्स यांना पण ट्रॅप प्लांट म्हणून पण वापरतो आपण. आणि हा mosquito repellent पण असतो ह्याच्या उग्रवासामुळे. हर्ब्स असतील तर आपण हर्ब्सचा एक बंडल करू शकतो आणि ते मग फ्युमिगंट लाईक त्याचा धूर करू शकतो संध्याकाळच्या वेळेला बागेमध्ये. That will act as a mosquito repellent. तर आपण आता सगळी ही mosquito repellent plants बघितली. जेव्हा आपण आपली गार्डन प्लॅन करतो किंवा आपल्या ऑलरेडी घरामध्ये, घराच्या आसपास गार्डन आहे, terrace garden आहे, तर ही ह्याच्यापैकी जी पॉसिबल असतील, तुम्हाला होतील, ती झाडं ॲज अ mosquito repellent अवश्य लावली पाहिजेत. मला खूप चांगला उपयोग होतो या सर्व झाडांनी.
तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ आणि कोणत्या विषयांवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा. Please like, subscribe to Urban Oasis channel and press the bell icon. See you next week. Thank you.